नमस्कार विद्यार्थी मित्र हो, प्रथम आपणा सर्वांना स्वातंत्र्य दिनानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मित्र हो, आज आपण या व्हिडिओमध्ये दहा ओळींचे सोपे भाषण बघणार आहोत. मित्र हो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वांना माझा नमस्कार. आज पंधरा ऑगस्ट आपला स्वातंत्र्य दिन आहे. एकोणावीसशे सत्तेचाळीस साली भारत ब्रिटिश गुलामगिरीतून मुक्त झाला. हा दिवस आपल्या देशासाठी अभिमानाचा आहे. महात्मा गांधी, भगतसिंग, सुभाषचंद्र बोस यांनी मोठे बलिदान दिले. आपण सर्वांनी त्यांचा सन्मान केला पाहिजे. स्वातंत्र्य दिनाला शाळांमध्ये ध्वजारोहण होते. देशभक्तीपर गीते गायली जातात आणि भाषणे केली जातात. आपण चांगले नागरिक बनून देशाची सेवा केली पाहिजे. जय हिंद, वंदे मातरम, भारत माता की जय.